नमस्कार. कोर्टनं एक निर्णय दिला की काउन्सिलिंग थांबवता येणार नाही. आता काउन्सिलिंग जर सुरू झाली तर आपल्याला कशी कळणार, तर या संबंधी एक अपडेटेड व्हिडिओ आज मी बनवतोय. अजून एक अपडेटेड व्हिडिओ बनवेन, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती होईल की आता प्रक्रिया सुरू झाली. पण त्या अगोदर नेमकी नोटीस कशी असते, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. बघा, नोटीस नंबर 1 सीईटी सेलला पब्लिश होते, तसा आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवूया. आणि नोटीसचं जे टायटल आहे तर ते Admission process for health science courses MBBS, BDS आणि हे सगळे जे कोर्सेस आहे या संबंधीची ही नोटीस आहे. म्हणजे थोडक्यात असं होणार नाही की MBBS, BDS वेगळं, BMS, BHMS वेगळं, फिजिओथेरपी वेगळं, तर या पद्धतीने ही प्रक्रिया चालत नसते. सर्व नोटीस एकाच ठिकाणी एकाच नोटीसमध्ये सगळ्या प्रक्रिया आपल्याला दिसून जातात आणि एक रजिस्ट्रेशन केलं म्हणजे ते सर्व कोर्सेससाठी असतं. आता जर आपण सेंटेन्स रीड केले, the admission process for government, government aided, corporation, private unaided, हे सगळे जे इन्स्टिट्यूट आहे या सगळ्या इन्स्टिट्यूटसाठी ही एकच नोटीस आहे, एकच रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं. यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीचा समावेश नसतो. महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहेत, त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस आहेत की ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, तर या सर्व कॉलेजचा समावेश या नोटीसमध्ये केला जातो. आता मागच्या वर्षीची ही नोटीस आहे आणि या नोटीसवरून आपण स्टेप बाय स्टेप बघतोय की नेमकी या वर्षीची नोटीस जर आली तर कोणत्या पद्धतीने येऊ शकते. बघा, मागच्या वर्षी ही नोटीस 23/7/2023 ला पब्लिश करण्यात आलेली होती आणि नोटीसमध्ये सुरुवातीला जे दिलेलं होतं तर ते होतं ऑनलाईन रजिस्ट्रेशन. हे जे तर हे आपल्याला अप्लाय करायचं ऑनलाईन आणि हे सगळ्या कोर्सेससाठी बघा, MBBS पासून तर सर्व कोर्सेससाठी. आता इकडे समोर जी डेट देण्यात आलेली होती तर ती थोडी मी इरेज केलेली आहे, याला एडिट केलेलं आहे. तर ही डेट नेमकी किती दिवसांची होती तर ते सुद्धा आपण एकदा बघून घेऊया. बघा, या नोटीसमध्ये दिसेल तुम्हाला की ही जी डेट आहे मागच्या वर्षी तर ही 23/7 ते 29/7 एवढ्या दिवसांचा कालावधी ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी, म्हणजे जी प्रक्रिया सुरू होणार आहे काउन्सिलिंग प्रक्रिया, तर त्यासाठी देण्यात आलेला होता. 23/7 ते 29/7 रात्री 12 वाजेपर्यंत हे रजिस्ट्रेशन 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत 29 तारखेच्या हे चालणार होतं. आता यानंतर ज्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना जर पेमेंट त्यांचं बाकी राहिलेलं असेल तर ती सुविधा सुद्धा 30/7/2023 या तारखेपर्यंत देण्यात आलेली होती. आता यावर्षी नेमकं काय होणार बघा, यावर्षी या ठिकाणी मी हे ब्लँक सोडलेलं आहे. हे जे आहे तर हे तर 24 येणारच आहे, हे वर्ष आपलं 24 आहे, इकडे 24 येणार आहे, बट he date नेमकी किती येते, या महिन्यात सुरू होते का की पुढच्या महिन्यात सुरू होते, तर त्या यावर हे अवलंबून राहील. आणि यानंतर जे आपलं पेमेंट आहे तर त्या पेमेंटसाठी सुद्धा आपल्याला वेळ दिला जाईल आणि या पेमेंटसाठी वेळ दिल्याच्या नंतर पुढची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू होते मित्रांनो, uploading colour scan copy of original requested documents. जे काय डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात तर ते अपलोड करावे लागतात वेबसाईटवर. तर हा कालावधी नेमका किती दिवसांचा असतो तर ते बघा, अपलोडिंग कलर स्कॅन डॉक्युमेंट्स 23 ते 30, म्हणजे थोडक्यात आपण जे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करणार सुरुवातीला, तर त्याच दिवशी सुद्धा डॉक्युमेंट्स अपलोड करायला चालतात, त्याच दिवशी सुद्धा पेमेंट करायला चालतं. म्हणजे थोडक्यात एकदा जर तुम्ही कम्प्युटर सेंटरवर गेले तर त्याच दिवशी तुमचं रजिस्ट्रेशन होणार, त्याच दिवशी तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होणार, त्याच दिवशी तुमचं पेमेंट होणार. पण आता ह्या सर्व प्रक्रिया झाल्याच्या नंतर पुढची जी स्टेप असते की after payment, after documents upload पुढची प्रक्रिया नेमकी काय, तर सीईटी सेलला एक मेरिट लिस्ट येते की ज्याचा उल्लेख मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा केलेला होता की ज्याला SML state merit list असं म्हटलं जातं. तर ही स्टेट मेरिट लिस्ट दुसऱ्या दिवशी मागच्या वर्षी पब्लिश करण्यात आलेली होती. बघा, 30 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होती आणि लगेच दुसऱ्या दिवशी SML list आलेली होती. मग आता SML list आल्याच्या नंतरची प्रक्रिया येते की कोणत्या कॉलेजमध्ये नेमक्या किती सीट्स आहे, तर ही आपल्याला लगेच सीईटी सेल कळवतं. एक तर SML list येईल त्याच दिवशी किंवा त्याच्या नेक्स्ट डेला कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहे. पण सुरुवातीला हे सीट मॅट्रिक्स फक्त या ग्रुप ए साठी म्हणजे MBBS BDS साठी येतं की महाराष्ट्रामधील कॉलेजमध्ये MBBS आणि BDS च्या टोटल कॅटेगरी वाईज सीट्स किती आहे. आफ्टर मेरिट लिस्ट हे सगळं आपल्याला कळतं किंवा त्याच दिवशी सीईटी सेल याला पब्लिश करून देतं. आता हे सगळं झाल्याच्या नंतर पुढची जी महत्वाची प्रक्रिया आहे तर ती येते ऑनलाईन प्रेफरन्सेस फॉर्म. थोडक्यात आपल्याला चॉईस फिलिंग कराव्या लागतात. जे काय कॉलेजेस सीट मॅट्रिक्स मध्ये आलेले असतात तर ते जर का त्यांना LOP आलेली असेल, लेटर ऑफ परमिशन, कॉलेजची मान्यता जर असेल तर आपण अशा कॉलेजेसचे चॉईस हे आपल्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ऑनलाईन टाकायचे असतात. तर हा वेळ किती दिवसांचा असतो, तर समोर बघूया. मागच्या वर्षी हा वेळ जवळपास 3 दिवसांचा होता. म्हणजे थोडक्यात आपण जर एक विचार केला तर 23/7 ला हे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं होतं आणि जवळपास 1 तारखेला आपल्याला ऑनलाईन चॉईसेस टाकता यायचे. म्हणजे मधला जो कालावधी आहे 23 पासून तर 30 तारखेपर्यंतचा, 31 तारखेपर्यंतचा, तर हे सगळे प्रक्रिया जी आहे तर ती मेरिट लिस्ट पब्लिश होण्यापर्यंतची होती आणि 1 आणि 3च्या दरम्यान आपल्याला चॉईसेस टाकता यायचे. आता सर्वात महत्वाचा विषय की जर समजा आपण चॉईसेस टाकले तर यानंतर नेमकी काय असते, चॉईस फिलिंग कंप्लीट झाली, लॉक झाले चॉईसेस, तर नेमकं नंतर काय येतं. आता त्यानंतर तुम्हाला समोर एक मेरिट लिस्ट न येताना डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट येते की जो असतो कॅप राऊंड 1. बघा, डिक्लेरेशन ऑफ कॅप राऊंड 1 म्हणजे सिलेक्शन लिस्ट पहिल्या राऊंडची, आणि ही जी लिस्ट आहे तर ही दुसऱ्याच दिवशी पब्लिश झालेली आहे 4/8/2023 ला. बघा, चॉईस फिलिंग कधी संपल्या तर 3 तारखेला आणि लगेच सिलेक्शन लिस्ट जी आहे म्हणजे राऊंड लागला किती तारखेला तर 4 तारखेला. आता आउट ऑफ स्टेट काउन्सिलिंग प्रक्रिया सध्या आमची सुरू आहे. महाराष्ट्र स्टेटचे रजिस्ट्रेशन जवळपास कंप्लीट झालेले आहे. ऑफिसला व्हिजिट करायची असेल आज 12 जून आहे, पण डायरेक्ट येऊ नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, नंतरच या. Out of state plus Maharashtra असं काउन्सिलिंग जर तुम्हाला करायचं असेल तरच ऑफिसला या, कारण महाराष्ट्राचे आमचे रजिस्ट्रेशन जवळपास फुल झालेले आहे. फक्त महाराष्ट्रासाठी जर येत असाल तर थोडं थांबा, ते काम तुमचं फोनवर सुद्धा होऊ शकतं. ओके, आता आपण ज्या पण समजा सिलेक्शन लिस्टमध्ये जर आपलं नाव असलं तर आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या कॉलेजच्या नावाचा डीडी काढावा लागतो आणि हा जो डीडी घेऊन आपल्याला कॉलेजमध्ये जावं लागतं. तर हे सगळं दिलेलं आहे बघा, फिजिकल जॉईनिंग आहे आणि त्या ठिकाणी जर रिटेन्शन द्यायचं असेल म्हणजे कॉलेज फायनल करायचं असेल तर हे सुद्धा आपण करू शकता. तर हे नेमकं कधी करायचं, ओरिजिनल डॉक्युमेंट्स वगैरे सगळं घेऊन जायचं आणि डीडी किंवा चेक चालेल, पण चेक शक्यतोवर नेऊ नका. जर चेक नेला तरी सुद्धा कॉलेजवाले डीडी डिमांड करतात, चेक घेतील पण नंतर मग डीडी आणा म्हणतील. आता हे कधी जायचं तर बघा 4 तारखेला सिलेक्शन लिस्ट आलेली होती, किती दिवस वेळ आहे बघा, 5 तारीख ते 9 तारीख या दरम्यान. आता जर 4 तारखेला रात्री जर सिलेक्शन लिस्ट आली तर तुमच्याकडे 5 तारखेची सकाळ ते 9 तारीख एवढा कालावधी असतो. या दरम्यान तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुमचा डीडी काढावा लागतो, तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करावे लागतात, आता तुम्ही जमा करून ठेवलेले असतीलच, आणि हे सर्व घेऊन तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन म्हणजे थोडक्यात जॉईनिंग करावं लागतं. तर हे असतं मित्रांनो ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू होण्यापूर्वीचं नोटीस. यावर्षी सुद्धा असाच एखादं नोटीस सुरुवातीला सीईटी सेल पब्लिश करेल, पण त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब असलेले खूप चांगले असता, कारण येणाऱ्या ज्या नोटीस आहे तर त्या नेहमीच मी अपडेट करत असतो. या 24 तासातील अपडेट या व्हिडिओच्या थंबनेल खाली आपण नेहमीसाठी 24 तासातील अपडेट या आपल्या युट्यूब चॅनलवर पब्लिश करत असतो, तर त्यामुळे नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. आणि जर समजा तुम्ही एक लाईक केलं तर खूप चांगलं, थोडा उत्साह अजून वाढतो. आज आपण या ठिकाणी थांबूया. ओके.